श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1882व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण नवमी, शुक्रवार, दिनांक 20 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, अनुक्रम 128, अहमदनगर, दिनांक 6/10/1994. या अमृतकणातील पहिला प्रश्न आहे, पाद्यपूजा म्हणजे काय? गुरु शिष्य नाते कसे आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परंपरेमध्ये गुरु परंपरा ही सर्वात श्रेष्ठ आहे. ह्याचे आद्य गुरु भगवान शंकर आहेत. ह्या परंपरेमध्ये माझा जन्म झाला आहे. जेव्हा आग्रहाने तुम्ही मला तुमच्या घरी बोलवता त्यावेळी मी माझ्यासोबत श्री गुरूंच्या श्रेष्ठ पादुका आणतो. तुम्ही आमच्या उपस्थितीत मंत्रोच्चारात त्या पादुकांची व्यवस्थित पूजा करावी व आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यावेत, अशी ही पद्धत आहे. मी तुमच्यासमोर सदृश्य मूर्ती आहे. तुम्ही ह्यांना गुरु मानायला हरकत नाही. जोपर्यंत व्यक्ती गुरुपदावर जात नाही तोपर्यंत त्याने शिष्यांकडून पाय धुवून घ्यायचे नाही, पूजा करून घ्यायची नाही, कोणालाही पायाला स्पर्श करू द्यायचे नाही, कोणालाही पायावर डोके ठेवू द्यायचे नाही. तुम्ही उपदेश ऐका, त्याप्रमाणे आचरण ठेवा, स्वतःमध्ये चांगला बदल करून घ्या. जर कोणी देवाला नमस्कार न करता परस्पर माझ्या दर्शनाला आला तर ते मला सहन होत नाही. त्याला मी अगोदर देवाला नमस्कार करायला सांगतो आणि नंतरच माझ्याकडे यायला सांगतो. गुरुपदावर नसलेली व्यक्ती जर स्वतःची पाद्यपूजा करून घेत असतील तर माझ्या मते ते चूक आहे. यामध्ये श्रेष्ठ गुरूंचा अपमान होतो. या अगोदर होऊन गेलेल्या ज्ञानेश्वरांचे उदाहरण नजरेसमोर ठेवा. ही श्रेष्ठ ज्ञानेश्वरी लोक डोक्यावर घेऊन नाचतात व जिचे सतत पारायण करतात ती ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनीच सांगितली व लिहून घेतली. ज्ञानेश्वर व त्यांचे वडील बंधू निवृत्तीनाथ यामध्ये फक्त 2 वर्षांचे अंतर होते, ह्यापेक्षा जास्त नव्हते. सर्व बालवयात होते. ज्ञानेश्वर हे अवतारी पुरुष होते, परंतु मनुष्य स्वरूपात होते. त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाला गुरु केले. सबंध ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी सर्व महत्त्व गुरूंनाच दिले आहे.
स्वतःकडे काही घेतलेले नाही. तसे म्हटले तर ज्ञानेश्वर हेच ज्ञानाने श्रेष्ठ होते. ते जिवंत असताना वडील बंधू निवृत्तीनाथालाच गुरु केले व मानले व त्यांच्या आज्ञेनेच हे सर्व लिहिले असा त्यात उल्लेख आहे. ज्ञानेश्वर गेल्यानंतर ते ज्ञानाने श्रेष्ठ होते म्हणून लोक त्यांना गुरु म्हणू लागले. गुरुपुढे शिष्य नम्रच राहायला पाहिजे असा उत्तम आदर्श घालून दिला. परंपरा पाहिजे, नाहीतर गुरुपदाला महत्त्व राहणार नाही. परंपरेतील जे गुरु असतील त्यांनाच तुम्ही गुरु मानावे, इतरांना गुरु मानू नये, तरच तुमचा उद्धार होईल, अन्यथा शक्यता नाही. आमच्या हयातीमध्ये मी शिष्यच राहणार. दीपाशी दीप लाविजे जे म्हणतात ते ह्यालाच होय. ही गुरुपरंपरेची पद्धत आहे. जर काही काम केले तर मी केले असे कधी म्हणायचे नाही. त्याची जशी इच्छा असेल तसे होईल असे म्हणावे. जे परंपरेतील गुरु असतील त्यांचेच शिष्यत्व स्वीकारावे. जो गौरव आहे, हे जे ऐश्वर आहे, हे सर्व त्यांचेच आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे असे म्हणावे. म्हणजे कुठेच अहंकार येत नाही. आपला दृढभाव व निष्ठा त्यांच्या चरणापाशी स्थिर पाहिजे. ते सर्व देतात हे महत्त्वाचे आहे. गुरु हे अधिकार शिष्याला देतात, परंतु मूळ शक्ती तीच असते. हे सर्व त्यांचे आहे. आपल्याला हे फक्त सांभाळायला दिले आहे. आपले महत्त्व नाही, हे फक्त व्यवस्थित सांभाळायचे आहे. आपण मालक नाही, मालक तेच आहेत. ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर ते गुरुपदावर गेले. नंतर हजारो लाखो लोक त्यांना गुरु मानू लागले व आळंदीला दर्शनासाठी जाऊ लागले. माझे गुरु हे अव्यक्त स्वरूप आहे. त्यांना पाहायचे म्हणजे या स्वरूपात पाहायचे व दर्शन घ्यायचे. मी त्यांचा शिष्य आहे. तीच शक्ती आम्हाला दिलेली असते. अव्यक्त ते रूप आहे तर व्यक्त हे रूप आहे. अव्यक्तातून व्यक्त व व्यक्तातून पुन्हा अव्यक्त अशी ही पद्धत आहे. पुष्कळ लोकांना कसे वागावे हे समजत नाही, ते कसेही वागतात. मला सहन झाले नाही म्हणजे मी त्यांना अगोदर समजावून सांगतो की तुमची पावले चुकीची पडतात. स्वतःला आवरा व सावध राहा. जर तो शहाणा असेल तर स्वतःमध्ये सुधारणा करून घेतो, परंतु जर नसेल तर मग त्याला शासन होते. हे कसे घडते हे लक्षात घ्या. मी कोणालाही शासन करीत नाही, फक्त त्या श्रेष्ठ शक्तीला हे सहन झाले नाही म्हणजे त्याला शासन निश्चित होते. अव्यक्तातून व्यक्त व व्यक्तातून अव्यक्त हे जर तुम्हाला समजले तर सर्व प्रश्न सुटतात. दृष्टांतरूपी आम्ही आहोत, ती शक्ती आमच्यात आहे, म्हणून तर आम्हाला कोणाच्याही स्वप्नात जाता येते. अशाच व्यक्तीला तुम्ही गुरु मानावे.
माझ्या गुरूंचा मी शिष्य आहे, मी कोणीही नाही. इतक्या मोठ्या 3 मजली इमारती झाल्या, कुठेही मी माझा फोटो लावला नाही किंवा नाव कुठे दिले नाही. हे सर्वच त्यांचेच आहे, फक्त सांभाळायला माझ्याकडे दिले आहे. मालक तेच आहेत, मी नाही. फक्त ते माझ्या माध्यमाद्वारे कार्य करून घेतात, इतकेच लक्षात घ्यावे. गीतेमध्ये भगवंतांनी सांगितले की चराचर सृष्टीमध्ये तुम्ही त्यांना कुठे कुठे पाहाल. जसे पर्वतामध्ये हिमालय, तसेच भगवंतांना व्यक्त स्वरूपात कुठे पाहावे तर उत्तम शिष्यात पाहावे. यावरून लक्षात आले असेल की पाद्यपूजा म्हणजे या अगोदर होऊन गेलेल्या श्रेष्ठ गुरूंच्या चरणाची म्हणजेच पादुकांची पूजा होय. मी सांगतो हाच अर्थ शास्त्राला धरून आहे, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, उपवास करणे आवश्यक आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आरोग्यासाठी 15 दिवसातून एकदा म्हणजे महिन्यातून 2 उपवास करावेत. सध्या काही लोक रोजच्या जेवणात बदल म्हणून उपवास करतात, दिवसभर फराळ करतात व रात्री उपवास सोडतात. उप म्हणजे जवळ व वास म्हणजे राहणे, म्हणजे ह्या दिवशी देवाच्या जवळ राहून चिंतन मनन करणे. परंतु सध्याच्या काळात हे जमत नाही. ह्या दिवशी जमल्यास कोणतेच अन्न घेऊ नका. शास्त्राप्रमाणे वर सांगितल्याप्रमाणे महिन्यातून 2 उपवास करावेत, जास्त करू नयेत, त्यामुळे शरीर बिघडते. 3, 5, 8, 10 दिवसांचे किंवा महिन्याभराचे अन्नाचा कण न खाता केवळ पाणी पिऊन उपवास करणे हे आमच्या दृष्टीने चूक आहे. सबंध शरीर हे स्नायूंनी ठिकठिकाणी जोडले आहे व शरीर हा रक्तामांसाचा देह आहे. आपले शरीर हे अन्नमय पिंड आहे व हा अन्नावर पोसला जातो. त्यामुळे रक्त निर्माण होते व त्यातून मन व बुद्धी तयार होते. अन्नामुळे शक्ती निर्माण होते व अन्न जर घेतले नाही तर शरीर मलूल बनते, शक्ती कमी कमी होत जाते. जास्त दिवस अन्न न घेतल्याने जर एखादा स्नायू ढिला पडला किंवा कमकुवत झाला तर देहाला ते हानिकारक आहे. त्यात पुन्हा लवकर शक्ती गोळा होत नाही. माणसाचा देह हा हाडाचा सापळा आहे, त्यात रक्त, मांस व स्नायूचे प्लॅस्टर दिलेले आहे. ह्याला जास्त ताणता येत नाही. धर्मभावनेने लोक उपवास करतात, परंतु त्याला जास्त अर्थ नाही. प्रत्येक हाड एक दुसऱ्याला जोडलेले असते व सांगितल्याप्रमाणे आईच्या पोटात हाडाची जुळणी होऊन सांगाडा तयार होतो. मूल जन्माला आल्यानंतर दूध व अन्नावर पोसले जाते व हळूहळू ते आकार घेऊ लागते. गुरुबंधू आणि भगिनींनो, या खुलाशाच्या उत्तरार्धाचा भाग पुढील भागात. आजचा भाग हा परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या अमृतकणांच्या उत्तराच्या खुलासाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.